ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रियाने जो काही घाणेरडा डाव रचलाय त्याचा फटका पूर्णाजीला बसलेला आहे आणि प्रियाने सायलीला मारण्यासाठी केलेला प्रयत्न पूर्णाजीच्या जीवावर बेतलाय. पण या सगळ्या सायलीने आयत्या वेळेला अक्कल हुशारी लावत प्रियाचा डाव हाणून पडत पूर्णाजीचा जीव वाचवलाय आणि पुन्हा एकदा सगळ्या सुभेदारा आता आपल्या पायाशी आणलेला आहे. अश्विन या सगळ्याचा खुलासा करणार आहे की नक्की प्रियाने काय कारस्थान केलंय आणि हे कुणासाठी होतं आणि नीच प्रिया कपटी चेहरा ज्या वेळेला सगळ्या सुभेदारांच्या समोर येणार त्यावेळेला आपण चांगल्या सायलीच्या बद्दल आता नको तो विचार करतोय आणि या सगळ्यामध्ये आता प्रियाला जवळ करतोय. ती किती नालायक आहे हे कल्पनाला लक्षात आल्यावरती कल्पना हमसाहुमशी रडत असलेल्या सायलीला गप्प करणार आणि सायलीची माफी मागणार, कारण पूर्णाजीच्या जीवावरती बेतल्यामुळे सायलीला जबरदस्त धक्का बसलाय आणि इथेच कल्पना पाघळले. हे सगळं कसं घडलंय, काय घडलंय या व्हिडिओमध्ये पाहू. आता प्रियाने बरोबर डाव साधलेला असतो पुन्हा एकदा कटकारस्थान करण्यासाठी आणि त्यासाठी तिचा मोहरा असतो तो म्हणजे अश्विन. अश्विन या सगळ्यामध्ये तिला आता हॉस्पिटलमध्ये भेटल्यावरती तो आता प्रियाला विचारतो, तन्वी अगं तुला सायकॅट्रिस्टची काय गरज आहे, तू मला या सगळ्याचं सत्य सांग. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, तुला काय सांगू, मला सायकॅट्रिस्टची गरज नाहीये, मला या सगळ्यामध्ये ना रात्र रात्र झोप लागत नाहीये. हा जो काही माझ्यासमोर प्रकार घडलेला आहे ना या सगळ्यामुळे मला आता खूपच अस्वस्थ होत आहे आणि मला रात्र रात्र झोप येत नाहीये. काय करावं कसं करावं मला खरंच कळत नाही आणि त्यामुळे मी झोपेच्या गोळ्या घेते. यावरती अश्विन म्हणतो, वेड्यासारखं करू नकोस, तू एक काम कर बरं, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता घरी चल, घरी चल, पूर्णाजीच्या सोबत बोल आणि या सगळ्यामध्ये तुला थोडंफार तरी बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगते, नको, मी जर का घरी आले तर या सगळ्यामध्ये आता मला उगाचच डॅडा रागव म्हणजे बाबा रागवतील, त्यांना नाही आवडणार. यावरती अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी जोपर्यंत आहे ना मी समजवेन रविराज काकांना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया घरी यायला निघते. इकडे मधुभाऊ कोर्टामध्ये जात म्हणजे पोलीस स्टेशनला हजेरी लावायला जात नाहीयेत. हा प्रकार आता इकडे कुसुमला विचित्र वाटतो. कुसुम सायलीला हे सगळं सांग आणि मग सायली अर्जुनला सांगायला लागते की कुसुमताईचा मला फोन आला होता. कुसुमताई मला सांगत होती की या सगळ्यामध्ये ना ज्या गोष्टी घडल्यात ना तर तिला आता जोशींनी सांगितलेलं आहे मधुभाऊंना की तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता हजेरी लावायला जाऊ नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, नाही नाही, असं कुठेही काही लिहिलेलं नाहीये की हजेरी लावायला न जाऊन चालेल, मधुभाऊंची जामीन रद्द होईल, मधुभाऊंना तुम्ही फोन करून सांगा कुसुमताईला हे सांगायला. यावरती आता इकडे सायली सांगते, मला काय वाटतंय अर्जुन सर, या सगळ्यामध्ये ना आपल्या सोबत काहीतरी गेम खेळला जातोय, या जोशी वकील नाटक करतायत आणि हे सगळं तुम्हाला शोधून काढायला पाहिजे. यावरती अर्जुन सांगतो, तुम्ही काळजी करू नका, जोशाचा खरा मास्टरमाइंड माझ्यासमोर आलेला आहे. आणि मग अर्जुन घडलेला सगळा प्रकार सायलीला सांग आणि चैतन्य आणि त्याने जे काही पाहिलेलं आहे ते सगळं सगळं तो यामध्ये आता इकडे सांगतो की आम्ही पाहिलं की या दोघं जण म्हणजे पवार आणि जोशी हे दोघं एकत्रित येऊन या सगळ्यामध्ये आता महिपतचीच माणसं आहेत हे सत्य उलगडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, मग या सगळ्यावरती उपाय तरी काय करायचा? यावरती अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, मी आता जे काही करणार आहे ना त्यामध्ये त्या जोशाला आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये मी अडकवणार म्हणजे अडकवणार. फक्त मधुभाऊंना फोन करून तुम्ही सांगा काहीही झालं तरी सुद्धा पोलीस स्टेशनला हजेरी लावा, जर गेला नाही तर खूप मोठा गोंधळ होईल. मग आता इकडे सायली मधुभाऊंना फोन करते. मधुभाऊंना फोन केल्यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा कशी आहेस तू? सायली म्हणते, मधुभाऊ मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? पण मला कळलं तुम्ही पोलीस स्टेशनला हजेरी लावायला जात नाही. यावरती मधुभाऊ सांगतात, नाही ग, जोशी वकील बोलले मला की तुम्ही नाही गेलात तरी चालेल, तशी मी कोर्टाकडून परवानगी मिळवलेली आहे. यावरती सायली म्हणते, अशी कोणतीही परवानगी कोर्टाकडून मिळत नाहीये आणि त्यामुळे तुम्ही ना या सगळ्यामध्ये अजिबात हे करू नका, तुम्ही ताबडतोब कोर्टाची हे नका करू, पोलीस स्टेशनला जात राहा. यावरती कुसुम म्हणते, बघितलं, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, काहीतरी गडबड आहे, त्या जोशांवरती विश्वास ठेवू नका. सायली मला सांगत होती की तो ना महिपतचा सुद्धा माणूस आहे. यावरती मग आता इकडे मधुभाऊ म्हणतात, काय? यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, तुम्ही सगळ्यात महत्वाचं एक काम करा की या सगळ्यामध्ये तुम्ही ना लगेचच जोशांकडून केस काढून अर्जुनला द्या. यावरती मधुभाऊ म्हणतात, नको, काय होईल माहिती आहे, परत त्यांच्या उपकाराखाली मी अडकला जाईल. यावरती कुसुम म्हणते, पण त्यांनी आतापर्यंत जे एफर्ट्स घेतलेले आहेत ना तुम्हाला वाचवण्यासाठी ते सुद्धा फुकट जातील ना, तुम्ही याचा सुद्धा मधुभाऊ जरा विचार करा. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे. तोपर्यंत प्रिया सुभेदारांच्या घरी आलेली असते, पण प्रियाला हे माहीत नसतं की या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांची जेवणाची हे वेगळी आहे आणि या लोकांची जेवणाची वेगळी आहे. प्रिया आता विचार करते की मी या सगळ्यामध्ये सायलीने जेवण बनवले असं सांगून पूर्णाजीला या सगळ्यामध्ये आता त्रास होईल असं काहीतरी करते. पूर्णाजीची तब्येत बिघडली की स्वतःहून प्रताप मामा आणि कल्पना मामी तिला या घरातून हकलून देतील, पण मूर्ख प्रियाला ही गोष्ट माहिती नसते की या सगळ्यामध्ये सायली पूर्णाजीचं जेवणच बनवत नसते, पूर्णाजीचं जेवण बनवणारी असते ती म्हणजे कल्पना आणि विमल. आता इकडे प्रिया अडकते. प्रिया किचनमध्ये आणि आता जे पूर्णाजीसाठी जेवण कल्पनाने आणि बनवलेलं असतं त्याच्यामध्ये असं काहीतरी टाकते की पूर्णाजीची तब्येत बिघडेल आणि सायलीनेच हे सगळं मुद्दाम केलंय, कारण पूर्णाजीने स्वीकार केलेला नाहीये आपला. हे सगळं सगळं प्लॅन आता प्रिया करण्याचा प्लॅनिंग करते आणि या सगळ्यामध्ये मग आता प्रिया अडकणार असते. प्रिया सांगायला लागते, चला पूर्णाजी आज मला तू जेवायला थांबवणार नाहीस का? पूर्णाजी म्हणते, थांब की, तुला जेवायला न थांबवून मी तुला काही परत पाठवणार नाहीये, चला जेवायला बस. असं म्हटल्यावर ते सगळेजण जेवायला बसतात. आता इकडे प्रियाला माहित नसतं की पूर्णाजीचं जेवण हे विमल आणि आता इकडे कल्पनाने बनवलेलं आहे. प्रिया आता जेवण जेवायला लागते आणि प्रिया म्हणते, काय ग पूर्णाजी जेवणामध्ये काहीतरी टाकले, आणि ती आता आरडाओरडा करायला लागते. इकडे अर्जुन हसत असतो. अर्जुनने प्रियाचा प्लॅन ऑलरेडी पाहिलेला असतो. त्याला कळलेलं असतं की या सगळ्यामध्ये हिने जे काही नाटक केलंय या नाटकात आता हीच अडकत चाललेली आहे. हिला एक एक करत सगळ्या गोष्टीमध्ये मी अडकवणार, थांबा, पण जरा थोडीशी अजून गंमत येऊ दे खेळामध्ये, त्याशिवाय मी पुढचा डाव टाकणार नाही. अर्जुन पूर्णपणे हे असतो आणि प्रिया विचारायला लागते, मुद्दामच या सायलीने हे सगळं केलेलं आहे पूर्णाजी तुला त्रास देण्यासाठी, म्हणजे मी तर येणार आहे तिला माहीत नव्हतं, पण हिने या सगळ्यामध्ये तुला त्रास देण्यासाठी हे सगळं केलंय ना पूर्णाजी, बघ ना. पूर्णाजी म्हणते, अगं तन्वी असं काय करतेस? पूर्णाजी सांगण्याचा प्रयत्न करत असते, अगं तन्वी माझं जेवण इकडे विमलने बनवलंय. त्यावरती आता इकडे सांगायला लागते प्रिया की असं काय करतेस पूर्णाजी, बघ ना हे सगळं सायलीने मुद्दाम केलंय, बघ ना तू हे सगळं काय झालंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, असं काय करतेस? आणि पूर्णाजी आता एक घास खाते. त्यावरती पूर्णाजी सांगायला, खरंच की काहीतरी जेवणामध्ये जास्त कमी झालेलं आहे, माझं तोंड तर भाजत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगावा करायला लागते, बघितलंस पूर्णाजी, बघितलंस, हे सगळं सायलीनेच केलंय, तिने या सगळ्यामध्ये तुला अडकवण्याचा जो काही प्लॅन केलाय ना तो आहे. सायली आता विचार करायला लागते, मी तर जेवण पूर्णाजीचं बनवलंच नाही, माझं जेवण तर अजून बनवच झालेलं नाहीये, मी तर किचनमध्येच गेलेली नाहीये. आणि मग मात्र या सगळ्यामध्ये एक एक करत भांडी अशी प्रियाची फुटत जातात. त्यावरती कल्पना म्हणते, अगं तन्वी तू काय बोलतेस, हे शक्यच नाहीये. यावरती तन्वी आता सांगायला लागते, म्हणजेच प्रिया सांगायला लागते, कल्पना मामी तुम्ही खूप साधे आहात, या सायलीचे तुम्हाला छक्के पंजे बिलकुल कळत नाहीये, ही या सगळ्यामध्ये काय करते, तुम्हाला कशी गुंतवून ठेवते हे तुम्हाला खरंच कळत नाहीये आणि तुम्ही मात्र साधे भोळेपणाने वागताय. हिने पूर्णाजी आणि तुम्हाला मारण्याचाच प्लॅन केला असेल बहुतेक, किंवा त्रास देण्याचा, की या सगळ्यामध्ये काहीतरी टाकलेलं आहे आणि मला वाटते पूर्णाजीला थोड्या वेळाने त्रास सुरू होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू तन्वी, अगं असं काही घडतच नाहीये. यावरती प्रिया सांगायला लागते, पूर्णाजी मग ह्याच्यात काय टाकले तू सांग बरं मला. यावरती आता ह्या सायलीनेच हे सगळं केलंय असं म्हणत प्रिया हंगामा करते. पण पूर्णाजीला माहिती असतं की आज सायली किचनमध्येच आलेली नाहीये आणि कोणत्याही प्रकारे तिने किचनमध्ये एंट्री केली नसल्यामुळे ती काय करणार. पूर्णाजी तोंडावरती आपटलेली असते, ती पाणी पिते आणि तन्वी तू जरा माझं ऐकून, तोपर्यंत सायली धावत पळत येते आणि पूर्णाजी तुम्ही आता थोडंसं काहीतरी गोड खाऊन घ्या असं म्हणत ती आता पूर्णाजीला गोड खायला देते. पूर्णाजीला त्रास होत असतो, तिच्या पोटात आगाग व्हायला लागते, जळजळायला लागतं. सायली लगेचच जाऊन आता पूर्णाजीच्या पोटामधली आग शांत व्हावी यासाठी थंड दूध आणते आणि ती थंड दूध आता पूर्णाजीला देते. आणि याचवरती आता मात्र इकडे पूर्णाजीचं थोडीफार तब्येत बरी होते. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेच तन्वी की हे बघ पूर्णाजी आधी नाटक करते आणि त्या सगळ्यामध्ये नंतर तुला हे आणून देते, कळत आहे का तुला? हिने आता आधी तुला त्रास देण्याचं नाटक केलं कारण तुम्ही सगळेजण मला आता एक्सेप्ट केलं ना सून म्हणून आणि हिला करत नाहीयेत ना, म्हणून हे सगळं करलेलं आहे हिने. यावरती पूर्णाजीला आता शांत करत कल्पना म्हणते, तन्वी तोंडाला येईल ते बोलू नकोस असं म्हणत पहिल्यांदा कल्पनाने सायलीची बाजू घेतलेली असते. आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच प्रिया म्हणते, तू सुद्धा आता तिच्या बाजूने झालीस, पहिल्यासारखी तिच्या ह्याला भुललीस. अगं तुला कळत नाहीये का पूर्णाजीची अवस्था खराब व्हावी, तिला त्रास व्हावा, तुम्हाला सगळ्यांना त्रास व्हावा म्हणून तिने हे जेवण बनवलेलं आहे आणि मला कळतच नाहीये की हे सगळं काय चाललंय, तुम्ही का मान्य करत नाहीयेत. यावरती आता इकडे सांगायला लागते कल्पना, तन्वी तू जे काही बोलतेस ना ते सूडबुद्धीने बोलत आहेस. यावरती प्रिया म्हणते, कल्पना मामी अगं तू इतकी कशी बदललीस? यावरती आता इकडे सायली म्हणते, प्रिया अगं तुझी नाटकं सगळी फुटलेली आहेत, तुला काय वाटलं की मी हे सगळं केलं याच्यावरती विश्वास बसेल का? कारण तू आत्ता ह्या घरात आलीस, कालपासून या घरात काय झालंय तुला माहीत नाहीये. या घरात 2 चुली झाल्यात, म्हणजे मला जेवण करायला परवानगीच नाहीये. जर मला जेवण करण्यासाठी परवानगीच नाहीये तर मी या सगळ्यामध्ये यांचं जेवण कसं करेन? अजूनही आमचं जेवण झालेलंच नाहीये, आम्ही अजूनही जेवलेलो नाहीयेत ना जेवण केलेलं आहे. त्यामुळे तू जे काही वेड्यासारखं बडबडतेस ना ते बंद कर. यावर ते पूर्णाजी म्हणते, या मुलीला या किचनमध्ये थारा नाही, मग हे सगळं कुणी केलं? कल्पना, विमल, तुम्ही जेवण बनवलं ना? आत्ता अर्जुन हसायला लागलेला असतो. यावरती अर्जुन आता बोलायला लागतो, मला सांग एक गोष्ट पूर्णाजी, तू या सगळ्यामध्ये विचार करू शकतेस का की विमल वर्षानुवर्ष काम करते, मम्माला इतकी वर्ष ओळखते, कोणतरी तुला त्रास देईल? यावरती पूर्णाजी म्हणते, मग हे सगळं कुणी केलं? मला सगळं कळालंच पाहिजे हे सगळं कुणी केलेलं आहे ते. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई असं काय करताय? आता आम्ही इतके दिवस जेवण बनवतोय, हे असं सगळं होणं शक्य आहे का? तुम्ही सांगा बरं मला. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पूर्णाई सांगायला लागते की मग हे सगळं कशामुळे घडलेलं आहे.
त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, अगं ह्या घरात हे आज घडलंय की नाही, मग तू मला एक गोष्ट सांग, आज या घरामध्ये नवीन कोण आलेलं आहे? आपल्या इथे नवीन जी कोणी व्यक्ती आले तिनेच हे सगळं केलेलं असणार आहे ना. पूर्णाजी म्हणते म्हणजे तन्वीने हे सगळं. आता इकडे प्रिया सांगायला लागते, पूर्णाजी मी का करेन? नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, मी हे काही केलेलंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, खबरदार खबरदार, एक शब्द बोलू नकोस. मग तुला काय हे गरज, तुला माहीत नव्हतं ना, मग तू तिच्यावरती कसा काय आरोप केला होतास? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया गडबडते. प्रिया गडबडल्यावरती आता इकडे लगेचच कल्पना सांगायला लागते, तन्वी अगं आम्ही या सगळ्यामध्ये तुला आता सून म्हणून स्वीकार करण्याचं ठरवलं होतं, असं असताना तू आमच्यासोबत असं वागायची खरंच काही गरज होती का? का वागलीस तू असं आमच्यासोबत? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पूर्णाजी म्हणते, बाद झालं कल्पना, हिचं ना हिचं अति झालेलं आहे. म्हणजे हिला आपण या सगळ्यामध्ये जे काही करतोय ना या सगळ्यामध्ये आता आपण तिचं अति लाड केलेले आहेत, आता हेच अति लाड आपल्याला भोवलेले आहेत, बाद झालं. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी सुद्धा पेटून उठते आणि फायनली प्रियाने केलेल्या कारस्थानाचा या सगळ्यामध्ये कच्चा चिठ्ठा समोर आलेला असतो. प्रियाने जे काही केलंय ते अर्जुनने हुशारीने सगळ्यांच्या समोर आणलंय. किती कपटी प्रिया आहे आणि सायली या सगळ्यामध्ये निर्दोष आहे हे सिद्ध केलेलं आहे. सायली मात्र रडायला लागते, पूर्णाजीची तब्येत बिघडली, पूर्णाजीची तब्येत बिघडली. यावरती कल्पनाला पाझर फुटतो. पाझर फुटलेली कल्पना सायलीला सांगते, सायली मला माफ कर, म्हणजे काहीतरी गडबड आहे, मला या सगळ्यामध्ये तुझ्यावरती झालेला आरोप बघवत नाहीये, तू खरंच मला माफ कर. असं म्हणत कल्पना 2 मिनिटासाठी का होईना पण पाघळते. या सगळ्यामध्ये कल्पनाने सायलीचा स्वीकार केलाय का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.